नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे श्रावणी शुक्रवार आणि ह्या श्रावणी शुक्रवारचं महत्त्व म्हणजे ह्या दिवशी जरा जिवंतिकेची आपण पूजा करतो, म्हणजेच काय तर जिवती मातेची पूजा करतो. सगळ्यांना माहिती असेल की हे एक व्रत आहे जिवती मातेचं. या व्रतामध्ये हा असा कागद मिळतो. आता खरं तर हा कागद मी लॅमिनेट केलेला आहे. तर असा कागद तुम्हाला बाहेर मिळतो. हा कागद आणून आपल्या देवघराच्या इथे लावायचा आहे आणि याची पूजा करायची आहे. तर ह्याच्यात तुम्ही हे बघितलं असेल की ही जिवंतिका माता, त्याच्यानंतर हा कृष्ण आहे म्हणजे कालीमर्दनाचं दाखवलेलं आहे, हे नृसिंह आहे आणि हे बृहस्पती आहे. तर ह्या सगळ्याची या महिन्यात पूजा केली जाते प्रत्येक त्या त्या दिवशी. तर शुक्रवारी ह्या जिवती मातेची पूजा आपण करत असतो. जिवती मातेची पूजा करायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी ही पूजा आपण करत असतो. हे व्रत आहे. समजा जर कुणाकडे हे व्रत करत नसेल तर आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही हे नक्कीच चालू करू शकता, कारण हे व्रत असल्याकारणाने हे कुणीही करू शकतं. त्याचं कारण एकच की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीर्घायुष्य लाभू देत, जिवती मातेंनी त्यांचं रक्षण करावं, हे ह्याच्या मागचा हेतू असतो आणि म्हणून ही पूजा करतो. ही पूजा करताना हा कागद लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 21 मण्यांचं गेजवस्त्र करायचं आहे, ते अर्पण करायचं आहे ज्योती मातेला. त्याच्याबरोबर ह्या दिवसामध्ये आघाडा दुर्वा मिळतो, तो आघाडा दुर्वाही त्याची माळ करून व्हायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि आपण ज्योती मातेला एक मंत्र म्हणणार आहोत, प्रार्थना करायची आहे. जरा जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. तर हे तुम्ही म्हणायचं आहे. पूजा झाल्यानंतर देवीला दूध, साखर आणि पिवळे फुटाणे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दर शुक्रवारी जर तुम्हाला तुमच्या इकडे सवाष्ण मिळत असतील तर दर शुक्रवारी तुम्ही त्या एखाद्या सवाष्णीला बोलवून किंवा जेवढे जास्त मिळतील तेवढ्यांना बोलवून हळदी कुंकू देऊन दूध साखर द्यायचा आणि पिवळे फुटाणे द्यायचा आहे. त्याचबरोबर आपले जे बाळ आहे, आपली जे मुलं आहेत, म्हणजे मुलगा असू दे मुलगी असू दे, तर त्यांना तुम्हाला औक्षण करायचं आहे. ह्या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे, मुलांना औक्षण करायचं आहे आणि औक्षण झाल्यानंतर त्यांच्या डोक्यावर कापूस ठेवायचा आहे. तर कापूस याच्यासाठी की ह्या कापसाप्रमाणेच तू म्हातारा हो, त्यामुळे ही प्रथा आहे. आणि औक्षण झाल्यानंतर त्यांना काहीतरी गोड द्यायचं आहे. त्याचबरोबर जर समजा तुमचा मुलगा किंवा मुलगी बाहेर शिकण्यासाठी असतील, कुठल्या गावाला गेले असतील किंवा बाहेर परदेशात असतील, तर काय करायचं आहे, ते ज्या दिशेला असतील त्या दिशेला अक्षदा व्हायच्या आहे आणि जिथं असशील तिथं सुखी राहा असं म्हणून त्या अक्षदा व्हायच्या आहे.
असा हा खूप महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. उद्या आता नागपंचमी येते आहे, तर ह्याच्यामध्ये हे आपण चित्र बघतोय, तर ह्याचीही तुम्हाला उद्या पूजा करायची आहे. ह्यालाही गेज वस्त्र व्हायचं आहे आणि तसेच हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. तर नागपंचमी आहे आणि नागाचा जो गायत्री मंत्र आहे तो तुम्हाला सांगते, तो आहे ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. त्याचबरोबर उद्या नागपंचमी असल्या कारणाने समजा जर तुम्हाला कुणाला राहूची महादशा असेल, कुणाला कालसर्प दोष असेल, तर उद्या एक माळ याची महामृत्युंजय मंत्राची नक्की करा. तो महामृत्युंजय मंत्र म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युर्मोक्षयमृतात. तर ह्या मंत्राची नक्की तुम्ही एक माळ करा. हा दिवस शुक्रवारचा असल्यामुळे लक्ष्मीचा आवडता दिवस आहे हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा करा ह्या दिवशी, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहील. आणि लक्ष्मीला कुंकुमार्चन म्हणजे तुमच्याकडे लक्ष्मीची प्रतिमा असू दे, फोटो असू देत किंवा श्रीयंत्र असेल तर नक्कीच तुम्ही कुंकुमार्चन करा. आणि लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता, तो म्हणजे महादेवीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर हा म्हणून तुम्ही 21 वेळा जरी कुंकुमार्चन केलं तरी चालण्यासारखं आहे. तर असा हा शुक्रवार आहे. तर असेही श्रावणातले शुक्रवार खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे. शेवटच्या शुक्रवारी ह्या व्रताची सांगता जेव्हा तुम्ही कराल तेव्हा पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे, पुरणाची पोळी आणि बाकीचा सगळा स्वयंपाक करून एखादी सवाष्ण तुम्ही संध्याकाळी बोलवायची आहे आणि तिला जेवायला घालून तिची ओटी भरायची आहे. तर ह्याप्रमाणे ते ह्या व्रताची सांगता तुम्ही करू शकता. चला तर मग ह्या श्रावणी शुक्रवारची पूजा ज्योतीची नक्कीच करू आणि आपल्या सगळ्यांच्या बाळांचं रक्षण तिने करावं हेच मी तिच्या चरणी प्रार्थना करून आजचा विषय इथंच संपवते आहे. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. ह्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ही माहिती मिळू देत. परत भेटू, धन्यवाद. स्वामी ओम.